अयो, काय ढोकलं काय रे? ढोकलं ढोकलं उकल. तिथंच बोली करून घेतली मी. जर चुकलं तर सुधारित GR काढावं लागेल. ते म्हणले हो. याला म्हणतात दचका मराठ्याच्या गरीबाला. आणि आपण एका लाईनवर क्लिअर राहायचं. आपण कोणत्या तुम्ही म्हणले हैदराबाद गॅजेट लागू केलं, विखे पाटील म्हणले अर्ध मंत्रिमंडळ म्हणलं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा म्हणले आम्ही हैदराबादचं गॅजेट लागू केलं. आता आम्हाला काय माहित नाही म्हणायचं प्रमाणपत्र कुठं वाचित असताना लफडे कुठे नाही भानगडे शब्द चुकला तू तुला टाक म्हणा काय ते टाक पण आम्हाला त्याच्याशिवाय नाही भेटणार. हे अभ्यासकन वाचकन तज्ञ इतके झालं, GR झाल्यापासून तर इतकं अभ्यासक आहे मला जिंदगीत माहित नव्हतं इतके. कुणी म्हणतो मी अभ्यासक आहे, बघा मोकळं पुस्तक, तुपलं पुस्तक ठेवून आहे डोक्यावर, पुस्तक गळ्यात घालून हिंडे इकडे तिकडे. हे काय नाही, हे फक्त आपल्याला भुलवीत येत. आपण एक भोळे गरीब माणसं, आपण लय विश्वास येत, मग ते एखाद्या केलं का आपण थोडं गैरसमज होतो. काय गैरसमज नाही, टेन्शन नाही घ्यायचं, बिनधास्त राहायचं.